एकीकडे चंद्रपुरातील नागरिक जीवघेणे खड्डे आणि धुळीने बेजार झाले आहेत, तर दुसरीकडे यावर उपाय करायचे सोडून महानगरपालिका प्रशासन प्रदूषण नियंत्रणाचा निधी रास्ता दुभाजकांमध्ये उडवत आहे. निधीच्या या उधळपट्टी विरोधात आंदोलन करणार असल्याची माहिती जनविकास सेनेचे माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी दिली. बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेज ते पुढे बल्लारपूर मार्गापर्यंत जागोजागी जीवघेणे खड्डे आहेत. या मार्गावरील खड्ड्यांमुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. रस्त्याची अवस्था अतिशय वाईट झाली आहे. तातडीने या रस्त्याचे काम करणे अत्यंत गरजेचे आहे. एका बाजूला पन्नास ते साठ मीटर सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम झाले, परंतु निधी अभावी उर्वरित काम रखडले. काही दिवसांपूर्वी या रस्त्यांवरील मजबूत व चांगल्या स्थितीत असलेले दुभाजक तोडण्याचे काम महानगरपालिकेने सुरू केले. पालिका प्रशासन नागरिकांच्या जीवाशी खेळ आहे. त्यामुळे हा सारा भ्रष्ट प्रकार रोखून महानगरपालिकेच्या प्रशासनाला जागे करण्यासाठी आंदोलन करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मंगळवारी आयोजित पत्रपरिषदेत देशमुख यांनी सांगितले की सुमारे साडेतीन कोटी रुपयांचा निधी हा प्रदूषण नियंत्रणासाठी होता. त्यातून फॉगर मशीन आणि स्वीपिंग मशीन घेऊन नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेता आली असती. रस्त्यावरील खड्डे आणि धुळीला नियंत्रित करता आले असते. मात्र हा निधी केवळ तीनशे ते चारशे मीटर लांबीचे दुभाजक तयार करण्यासाठी खर्च करणे हा नागरिकांच्या जीवाशी आणि भावनांशीही खेळलेला खेळच आहे. जनविकास सेना महानगरपालिकेचा हा प्रयत्न हाणून पाडेल असा इशारा देत बुधवारी बागला चौक परिसरात आंदोलन करणार असल्याचे देशमुख यांनी यावेळी सांगितले.
बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत जिथं जीवघेणे खड्डे झालेले आहेत, नागरिक जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणावरून जातात, त्या ठिकाणी साडेतीन कोटी रुपये खर्च करून फक्त रस्ता दुभाजक तयार करण्यात येत आहे. एक चांगलं रस्ता दुभाजक ज्याच्यावर झाडं होते, एक वीस लाखाची आतमध्ये इलेक्ट्रिकची लाईन होती, हे सगळं उद्ध्वस्त करण्यात आलं आणि नवीन रस्ता दुभाजक तेही साडेतीन कोटीचे दोन रस्ता दुभाजक, एक बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेज आणि दुसरं सावरकर चौक ते बंगाली कॅम्पपर्यंत, म्हणजे रामनगर पोलीस स्टेशन ते बंगाली कॅम्पपर्यंत केवळ दोन रस्ता दुभाजक ते साडेतीन कोटीचे केवळ कंत्राटदाराच्या हितासाठी हा मनमानी कारभार महानगरपालिकेच्या आयुक्तांनी केलेला आहे. त्याला आमच्या लोकप्रतिनिधींचा आशीर्वाद आहे, कारण की हे लोकप्रतिनिधी त्यांच्या विरोधात विधानसभेत लोकसभेत कुठेही प्रश्न उचलताना दिसत नाही, त्याचा पाठपुरावा करताना दिसत नाही. आम्ही उद्या हे रस्ता दुभागा दुभाजकाचे काम बंद पाडणार आहोत, त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करणार आहोत.
कठोर कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. आणि या ठिकाणी रस्ता बनवणे अत्यंत आवश्यक असताना खड्डे तसेच ठेवून, जीवघेणे खड्डे तसेच ठेवून केवळ रस्ता दुभागाचं काम करणं हे नागरिकांवर अन्याय आहे. राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत लोकांच्या आरोग्याचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी जो निधी येते त्याचा हा दुरुपयोग आहे. या विरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आहे आणि हे काम रद्द झालं पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे.